गुरुवारी सकाळच्या सुमारास चिरनेर गावालगतच्या जंगल भागामध्ये एक गिधाड हे पडलेल्या अवस्थेमध्ये आढळलं. माहिती मिळताच चिरनेरमधल्या फ्रेंड्स ऑफ नेचर संस्थेचे सदस्य जयवंत ठाकूर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ह्या गिधाडाची पाहणी केली. त्यावेळी त्याला उडता येत नसल्यामुळे ते आजारी असल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली. ह्याबद्दल माहिती देत सदर पक्षी वन खात्याच्या ताब्यात देण्यात आलाय. तर हे हिमालयन ग्रिफोन गिधाड असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. वन अधिकाऱ्यांनी हे गिधाड पुढील उपचारांसाठी ऐरोली इथल्या केंद्रामध्ये पाठवण्यात आलंय आणि उरण तालुक्यामध्ये पहिल्यांदाच हे हिमालयन गिधाड दिसून आलंय असं सुद्धा सांगितलं गेलंय.
हे हिमालयन ग्रिफॉन जातीचे पक्षी आहे हा आणि चिरनेर किंवा ह्या सगळ्या परिसरात पहिली नोंद याची. अशक्त आहे, मे बी स्टार्व आहे, थोडासा उपासमारीमुळं झाला असेल. पण आम्ही आता फॉरेस्टला इंटिमेट केलं आहे आणि फॉरेस्टची टीम इथे आलेली आहे आणि इथून आता ते ऐरोली TTCमध्ये घेऊन जाणार आहे.
काय झालं असेल असं वाटतंय तुम्हाला? आणि
उपासमार किंवा हिस्ट्रोक. आता हिस्ट्रोक सध्या सकाळच्या वेळेत पडलं तर काही सांगू शकत नाही. हिस्ट्रोकचे असे बरेचसे पक्षी पडलेले आम्हाला आढळलेत, पण सध्या ते हिस्ट्रोकचं नाही, पण अशक्तपणा असावं असं वाटतं.